नमस्कार, मी वैशाली, Vaishali's Kitchen Katta या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. घरी जे कांदे पोहे बनवतो त्याच पोह्याने पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. तर इथे मी वाटीचं प्रमाण आणि वजनी प्रमाण दोन्हीसुद्धा सांगितलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय चिवडा किती छान सुंदर झाला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. चिवडा बनवणार आहोत त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. इथे मी घरी आपण कांदा पोहे करतो तेच पोहे घेतले आहेत. वाटीने चार वाटी आणि त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी फुटाणे, एक वाटी कढीपत्ता, फोडणीला दोन चमचे मोहरी आणि दोन चमचे जिरे, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी लसूण ठेचून घेतला आहे, आवडीनुसार मनुके आणि चवीनुसार लाल तिखट, काजू, त्याचबरोबर चिवडा मसाला. हे आपण आता बघितलं वाटीचं प्रमाण. वजनी प्रमाण बघायला गेलं तरी येथे मी पाचशे ग्रॅम पोहे घेतले आहेत, त्याच्या निम्मे अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत आणि शंभर ग्रॅम फुटाणे घेतले आहेत. उरलेले जे तुम्ही काजू मनुके जे घेणार आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केला तरी चालेल. तर आता आपण सर्व साहित्य शे मसाले भाजून घेऊयात. तेल गरम करायला ठेवले आहे, तेल गरम झालं आहे. तर आपण सर्वात अगोदर शेंगदाणे तळून घेऊयात. तर मी तळण्यासाठी हे असा एक झारा वापरला आहे. हे वापरल्यामुळे काय होईल तर आपण आपण शेंगदाणे त्या कढईमध्ये घातलो तर काढताना आपल्याला त्रास होतो. तेच आपण ह्याप्रमाणे जर आपण भाजून घेतलो तर शेंगदाणे खालीसुद्धा पडणार नाहीत आणि काढताना सुद्धा आपल्याला त्रास होणार नाही. तर तुम्हीसुद्धा याप्रमाणे असे शेंगदाणे भाजून घ्या आणि एकसारखे शेंगदाणे भाजले जातात. तुम्ही इथे बघू शकताय मी कोणत्या पद्धतीने भाजत आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. शेंगदाणे काढून घेऊयात. तर इथं आपण काढून घेऊयात.
इथे मी तुम्हाला साहित्यामध्ये खोबरं सांगायला विसरले, तर त्याच वाटीने अर्धी वाटी मी खोबऱ्याचे तुंडके घेतले आहेत, ते सुद्धा आपण आता ह्याच पद्धतीने तळून घेऊयात. अगदी लालसर कलरवर आपल्याला हे खोबरं सुद्धा तळून घ्यायचं आहे. अगदी पाच मिनिटात हे तळून होतं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने जर आपण सर्व साहित्य तळून घेतलं तरी तेलामध्ये एका दुसरा राहणार नाही आणि ते करप करप करपत सुद्धा नाही आणि आपल्याला काढायला सुद्धा ह्याचा त्रास होत नाही. तर ही एक ट्रिक मी ह्याच्यामध्ये वापरली आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. भाजून झालं आहे. गॅस मी मंद आचेवर ठेवला आहे, तर तुम्ही बघू शकताय. आता ते सुद्धा आपण काढून घेऊयात. त्याच्यानंतर आपण फुटाणे भाजून घेऊयात. फुटाणे अगोदरच भाजलेले असतात, आपल्याला फक्त एक दोन सेकंद किंवा तीन सेकंद इतकंच भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय हे आपले फुटाणे सुद्धा भाजून तयार झाले आहेत, ते सुद्धा आपण आता काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने आपण सर्व साहित्य तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी काजू घेत आहे. अगदी अगदी एक सेकंदामध्ये हे तळून होतात. त्याला सुद्धा थोडा तांबूस कलर आल्यानंतर आपण हे सुद्धा काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय त्याचा कलर आता चेंज झाला आहे. हे सुद्धा आपण आता काढून घेऊयात. बघू शकताय मनुके सुद्धा आपले तळून झाले आहेत, ते सुद्धा काढून घेऊयात. घेतले आहेत. आता आपण हा लसूण सुद्धा भाजून घेऊयात, तळून घेऊयात सॉरी. हा सुद्धा आपल्याला अगदी लालसर कलरवरती भाजून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत व्हायला पाहिजे हा लसूण सुद्धा. बघू शकताय, तुम्ही बघू शकताय लसूण सुद्धा आपला भाजून झाला आहे. कलर एकदम लालसर आला आहे. तर हे सुद्धा आपण काढून घेऊयात. कढीपत्ता सुद्धा तळून घेऊयात. कढीपत्ता सुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत भाजून घ्यायचा. आपला भाजून झाला आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा आवाज कसं कुरकुरीत असा आवाज येत आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. तर हे सुद्धा आता मी काढून घेते. आता आपण तुम्ही हे बघू शकताय, हे सर्व मसाले मी भाजून घेतले आहेत. त्याच्यानंतर आपण पोहे भाजून घेऊयात. पोहे का शेवटी भाजायचे, कारण पोहे आपण जर अगोदर भाजलो तर तेल काळपट होतं, त्यासाठी आपण आता शेवटी पोहे भाजून घ्याय तळून घ्यायचे आहेत. तर आपल्याला हे थोडे थोडे घालूनच भाजून घ्याय तळून घ्यायचे आहेत. मी येथे पोहेसुद्धा ह्याच्यामध्येच घातले आहे, कारण तुम्ही जर खाली घालून तळून घेतला तर ते आपल्याला काढताना फार अवघड जाईल. अशा पद्धतीने जर आपण तळून घेतलो तरी पटकन आपलं काम होऊन जाईल. तर बघू शकताय किती छान एकसारखे तळले जातात पोहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पोहे तळून घेऊयात. सर्व पोहे मी तळून घेतले आहेत. त्यावरती आपण तळलेले शेंगदाणे, फुटाणे, मनुके वगैरे हे सर्व घालूयात. त्याच्यानंतर आपण जिरं, मोहरी, चकली मसाला व चटणी घालून तेला गरम तेलामध्ये घेतले आहे. ते आता आपण ह्याच्यावरती ओतायचं आहे. त्याच्या अगोदर येथे मी चवीनुसार मीठ घालत आहे. हे आपण चकली मसाला व चटणीचं मिश्रण त्यामध्ये ओतूयात. त्याच्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी साखरेची पावडर घालत आहे. त्याच्यानंतर आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकताय आपला चिवडा तयार झाला आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या दिवाळीला मी जसे सांगितले त्याप्रमाणे करून पहा आणि चिवडा कसा झाला तो मला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. पुढील नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.